माईक चालू आहे का बघू दे.
लाईट तरी ऑन झाली.
सेल टाकले का?
Mic test one two three one two three. परत गेला आवाज.
ह्याच्यात नाही प्रॉब्लेम, ह्याच्यात प्रॉब्लेम
सेल सेल सेल
आहे आहे अरे आहे आहे सेल आहे.
आहे ना, येतोय ना आवाज?
ए जरा त्याला फटका द्यायला.
मध्येच जातोय.
हॅलो हॅलो
त्याला टप्पू द्यावा लागतोय.
हॅलो हॅलो
टप्पू दे
हॅलो हॅलो
ते ते लांब जवळ पण असेल ग.
त्याला, हे करा. नाही, डिस्टन्स एवढा चालतोच त्याला.
हे काय हॅलो हॅलो हा चालतंय ना, असं झालं असं ए त्याला हात
हो का,
हॅलो हॅलो,
जवळ जा तिथं जरा,
एक मिनिट.
काहीतरी होतंय.
हॅलो हॅलो येतोय ना, असं बोला.
हॅलो हॅलो हॅलो
जा तिथं जा.
हॅलो.
हा
हा आला.
जवळ जवळ पाहिजे.
हा, जवळ लागतं डिस्टन्स. नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय ओबीसी. आपण आत्ता आहोत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या गेटवरती. आपले असे ओबीसी बांधव जमलेले आहेत. तरी कृपया जे जे पुण्यातील ओबीसीचे कार्यकर्ते, भुजबळ समर्थक, ज्यांना ओबीसीबद्दल खरंच आस्था, प्रेम ज्यांच्यामध्ये आहे, त्यांनी कृपया कलेक्टर ऑफिसच्या समोर तात्काळ येण्याचे करावे. कारण ही लढाई ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण फक्त भुजबळ साहेबांना डावलले हे खरं तर हे ओबीसींना डावलण्याचं काम इथल्या प्रस्थापित महायुती सरकारनं केलेलं आहे. आपल्याला वाटत असेल फक्त भुजबळ साहेबांना तर डावललेत, कारण येणाऱ्या काळामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी जर करायची असेल किंवा ओबीसीच्या आरक्षणाच्या नियमांमध्ये काय बदल करायचा असेल तर फक्त भुजबळ साहेब अडसर ठरू शकतात. कारण ते कुणाच्या बापाला घाबरणारे नाहीत. रस्त्यावरची लढाई लढायला ते सदैव तयार असणारे, ओबीसीची जाण असणारे, ओबीसीचे हृदय सम्राट माननीय छगन भुजबळ साहेब यांना जाणीवपूर्वक डावलल्यामुळे आपण सकल पुणे आणि पिंपरी चिंचवड येथील ओबीसी समर्थकांच्या माध्यमातून अजित पवार राष्ट्रवादीचे जे सर्वे सर्व आहेत त्यांचा निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर येण्याचे करावे. आता आपले वीस पंचवीस लोक जमलेली आहेत, पण आणखीन अर्ध्या तासामध्ये काही ऑन the way आहेत. पण जे लाईव्ह पाहतायत, ज्यांना शक्य आहे येणं, त्या सर्वांनी अर्ध्या तासामध्ये इथं पोहोच पोहोचावे आणि आपला एल्गार ह्या सरकारच्या कांठाळ्या बसतील असा आपला आवाज तिथं त्या विधान भवनात पोहोचला पाहिजे, मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीपर्यंत गेला पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित दादांच्या खुर्चीपर्यंत गेला पाहिजे, त्यांच्या कांठाळ्या बसतील. कारण आता महाराष्ट्रामध्ये जे पडसाद उमटत आहेत, गेले दोन दिवस झालं महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात ओबीसी आक्रोश आंदोलन करतोय, त्यांचे निषेध आंदोलन करतोय. तर या सर्वांचा इफेक्ट पुणे विभागातून आता आपण आत्ताच आज सकाळी बारामतीमध्ये देखील अजितदादा यांच्या घराच्या समोर आंदोलन झालेलं आहे. आता आंदोलन हे शिक्षणाचं माहेरघर आणि ज्यांना ओबीसींचं देखील माहेरघर आपण म्हणावं, कारण इथं सर्वात जास्त ओबीसी या शहरामध्ये आहे. तर या पुणेकरांची खासियत ही ओबीसीमुळे टिकून आहे, कारण इथं सर्वात जास्तीत जास्त लोकसंख्या जर आपण पाहिली तर ओबीसींची आहे. तर आता ही रस्त्यावरची लढाई आता नाही तर कधीच नाही, कारण ही लढाई आहे आपल्या सर्वांच्या अस्तित्वाची. या पहाडासारख्या जर वाघाला जर ते डावलत असतील तर तुमची आमची काय खैर आहे? आपल्याला कोणीही पुन्हा विचारणार नाही. आज आपण आपली ताकद जर दाखवली नाही तर उद्या आपल्याला कोण काळं कुत्र देखील विचारणार नाही. म्हणून ही ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई याचसाठी मी म्हणतेय, या पहाडासारख्या नेत्याला डावलण्याचं काम इथल्या महायुती सरकारनं खूप मोठं पाप इथं केलंय आणि याचंच परतफेड, याचाच निषेध आपल्याला आपल्या आक्रोश आंदोलनातून, या निषेध आंदोलनातून सकल महाराष्ट्राला आणि इथल्या या सरकारला दाखवून द्यायचंय. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, ओबीसीची आस्था असणारे जवळपासल्या आपल्या परिसरातील सर्व ओबीसीनी लवकरात लवकर पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या गेट समोर, हे पहा हे गेट आहे आणि इथे जमलेले माझे बांधव आहेत, आपले योद्धे मंगेश दादा ससाने हे देखील उपस्थित झालेले आहेत. आपले पोलीस बांधव सहकार्यासाठी सज्ज झालेले आहेत. फक्त प्रतीक्षा आपली आहे, त्यामुळे लवकरात लवकर येण्याचे करावे. परत थोड्याच वेळात मी लाईव्ह येणारच आहे. जेव्हा आंदोलन सुरू होईल तेव्हा मी परत लाईव्ह होते, तोपर्यंत क्षमस्व. धन्यवाद. जय ओबीसी.